आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. कुंभ रास ही शनी आणि राहूच्या प्रभावाखाली जन्माला येणारी रास आहे. या राशीचे जातक नेहमी साधारणपेक्षा वेगळे विचार करतात आणि अनेकदा गर्दीपासून वेगळे दिसतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की त्यांचा हा अनोखा विचार आणि रहस्यमयी व्यक्तिमत्व कुठून येते? याचे उत्तर लपले आहे त्यांच्या मागील जन्मात. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे लोक मागील जन्मात असे होते जे समाज आणि मानवतेच्या सेवेसाठी कार्यरत होते. हे लोक संत, साधू, समाजसुधारक, तत्वज्ञ किंवा वैज्ञानिक प्रवृत्तीचे होते आणि त्यांचे जीवन स्वार्थासाठी नव्हे तर इतरांसाठी समर्पित होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की कुंभ राशीच्या मागील जन्मातील कर्मे त्यांच्या वर्तमान जीवनावर कसा प्रभाव टाकतात. ही केवळ भविष्यवाणी नाही तर आत्म्याच्या प्रवासाला समजून घेण्याचा एक प्रयत्न आहे. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या मागील जन्मातील सत्य जाणून घ्याल तेव्हाच वर्तमान जीवनातील कोडी सुटतील. आणि व्हिडिओच्या दुसऱ्या भागात आम्ही तुम्हाला काही ज्योतिषीय उपाय सांगणार आहोत जे कुंभ राशीच्या मागील जन्माच्या प्रभावाला कमी करतात आणि त्यांचे वर्तमान जीवन सुखकर बनवतात. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. पहिले रहस्य, कुंभ राशीचे लोक मागील जन्मात ज्ञान आणि शोधाचे प्रवासी होते आणि त्यांना विश्व, निसर्ग आणि जीवनातील रहस्यांचा शोध घेण्याची आवड होती. याच कारणामुळे या जन्मातही ते रहस्यमयी गोष्टी, ज्योतिष, विज्ञान किंवा अध्यात्माकडे आकर्षित होतात. कुंभ राशीचे लोक या जन्मात स्वातंत्र्य आणि स्वतंत्र विचारांना सर्वाधिक महत्त्व देतात. त्यांना बंधने आवडत नाहीत, मग ती नात्यांतील असोत किंवा समाजातील. यामुळेच बऱ्याचदा लोक त्यांना समजू शकत नाहीत आणि ते एकटेपणाचा अनुभव घेतात. मागील जन्मात त्यांनी ज्या अपूर्ण इच्छा किंवा नाती सोडली तीच या जन्मात त्यांच्या जीवनात संघर्ष आणि परीक्षांच्या रूपात येतात. पण प्रत्येक जन्म केवळ अपूर्णता घेऊन येत नाही, तर शक्ती आणि संधीही देतो. कुंभ राशीच्या लोकांनी मागील जन्मात जेवढा त्याग आणि सेवा केली त्याचाच परिणाम आहे की या जन्मात त्यांचा विचार इतरांपेक्षा उच्च आणि व्यापक आहे. हे लोक अनेकदा भविष्याचा अंदाज लावण्याची क्षमता ठेवतात आणि समाजाला नवी दिशा दाखवू शकतात. दुसरे रहस्य, कुंभ राशीचे लोक प्रेमात खूप गंभीर आणि सच्चे असतात. त्यांचे प्रेम केवळ शारीरिक आकर्षणापुरते मर्यादित नसते, तर आत्मिक जोड शोधते. हा गुण देखील त्यांच्या मागील जन्मातून आलेला आहे, जेव्हा त्यांनी प्रेमाला सामान्य पातळीवर नव्हे तर आत्म्याच्या स्तरावर अनुभवले होते. त्यामुळेच या जन्मातही ते सामान्य नात्यांवर समाधानी होत नाहीत. ते असा जोडीदार शोधतात जो त्यांच्या मनाला आणि बुद्धीला समजू शकेल. पण आव्हान असे आहे की प्रत्येक जोडीदार त्यांच्या या खोलीला समजू शकत नाही. बऱ्याचदा त्यांच्या नात्यांमध्ये गैरसमज किंवा असमानता येते. यामुळेच कुंभ राशीच्या लोकांचे प्रेम जीवन एकतर खूप उंचावर जाते किंवा खूप लवकर तुटते. याचे मूळ कारण तेच कर्मबंधन आहे जे मागील जन्मापासून त्यांच्या आत्म्यात रुजलेले आहे. तिसरे रहस्य, कुंभ राशीच्या जातकांचा स्वभाव स्वतंत्र असतो आणि ते कोणत्याही नात्यात आपले स्वातंत्र्य गमावू इच्छित नाहीत.
याचे कारण असे आहे की मागील जन्मात त्यांनी आपले प्रेम समाज किंवा कर्तव्यासाठी बलिदान दिले आणि या जन्मात त्यांचा आत्मा त्या वेदनेची आठवण ठेवतो. म्हणूनच ते मनापासून प्रेम करतात, पण जेव्हा नात्यात बंधन किंवा नियंत्रणाचा अनुभव येऊ लागतो, तेव्हा ते अंतर ठेवू लागतात. वैवाहिक जीवनातही हीच सावली दिसते. ज्या कुंभ राशीच्या लोकांनी मागील जन्मात आपल्या जीवनसाथीची उपेक्षा केली किंवा नात्यात अंतर ठेवले, त्यांना या जन्मात तसाच अनुभव येतो. कधी जीवनसाथीशी मनमुटाव, कधी भावनिक अंतर आणि कधी लग्नाला उशीर. हे सर्व मागील जन्मातील अपूर्ण कर्मांचे फळ आहे. पण ज्यांनी मागील जन्मात प्रेम आणि वैवाहिक जीवनाला महत्त्व दिले आणि पवित्रतेने निभावले, त्यांना या जन्मात स्थिर आणि संतुलित जीवनसाथी मिळतो. चौथे रहस्य, कुंभ रास ही शनी आणि राहूची रास मानली जाते. ही रास नेहमी आपल्या वेगळ्या आणि अनोख्या स्वभावासाठी ओळखली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे लोक मागील जन्मात असे होते जे समाज आणि मानवतेच्या भल्यासाठी मोठे कार्य करत होते. ते अनेकदा ज्ञान, शोध, अध्यात्म किंवा समाजसुधारणेशी जोडलेले होते आणि बऱ्याचदा त्यांनी आपले धन आणि संपत्ती इतरांच्या भल्यासाठी खर्च केली. या त्यागामुळे त्यांच्या वैयक्तिक जीवनात धन संपत्तीचा सुख अपूर्ण राहिला. याचाच परिणाम आहे की या जन्मातही बऱ्याचदा कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात धन येते, पण स्थिर राहत नाही. मागील जन्मात ज्या कुंभ राशीच्या लोकांनी इतरांसाठी दान आणि सेवा केली, त्यांना या जन्मात अचानक धनप्राप्तीचा सुख मिळतो. त्यांना अशा परिस्थिती निर्माण होतात जिथे त्यांना अप्रत्याशित लाभ मिळतात, कधी वारसा हक्काने, कधी गुंतवणुकीतून, तर कधी नशिबाने. हे त्यांच्या मागील जन्मातील शुभ कर्मांचे फळ आहे. पण त्याचबरोबर कारण त्यांनी भौतिक सुखांना जास्त महत्त्व दिले नव्हते, त्यामुळे या जन्मातही त्यांच्या मनात धनाबाबत एक प्रकारची उदासीनता असते. ते धन कमवू इच्छितात, पण त्यांच्यासाठी धन हा जीवनाचा अंतिम उद्देश नसतो. पाचवे रहस्य, दुसरीकडे ज्या कुंभ राशीच्या लोकांनी मागील जन्मात धनाचा दुरुपयोग केला, लोभाने इतरांचा हक्क हिसकावला किंवा जमीन जायदादीच्या बाबतीत चुकीचा मार्ग अवलंबला, त्यांच्यासाठी हा जन्म एक प्रकारची परीक्षा बनतो. असे लोक अनेकदा पाहतात की धन हातात येते आणि लगेच निघून जाते. कधी गुंतवणूक चुकीची होते, कधी कायदेशीर वादात अडकतात, तर कधी आपल्या कुटुंबातील किंवा नातेवाईकांशी संपत्तीवरून मतभेद होतात. हे सर्व त्यांच्या मागील जन्मातील अपूर्ण आणि नकारात्मक कर्मांचे परिणाम आहेत. कुंभ राशीच्या लोकांसाठी जमीन जायदादीचा विषय विशेष महत्त्वाचा आहे, कारण शनी आणि राहूच्या प्रभावामुळे त्यांच्या जीवनात जमिनीशी संबंधित गोष्टींना अनेकदा संघर्ष आणि विलंबाने सामोरे जावे लागते. ज्यांनी मागील जन्मात कोणाची जमीन हडपली किंवा अनुचित लाभ घेतला, त्यांना या जन्मात स्वतःचे घर बनवण्यात किंवा संपत्ती खरेदी करण्यात वारंवार अडथळे येतात.
पण ज्यांनी इतरांना जमीन दिली, घर बांधले किंवा आश्रय दिला, त्यांना या जन्मात मोठी संपत्ती किंवा घराचा सुख मिळतो. सहावे रहस्य, मागील जन्माचा आणखी एक प्रभाव असा आहे की कुंभ राशीचे लोक या जन्मात अचानक धनहानी आणि अचानक धनलाभ दोन्ही अनुभवतात. ही रास राहूच्या प्रभावाशी जोडलेली आहे, त्यामुळे त्यांच्या जीवनात कधी खूप वेगाने प्रगती होते तर कधी अचानक आर्थिक संकट येते. ही अस्थिरता त्यांच्या मागील जन्मातील अपूर्ण कर्मांची सावली आहे. आत्म्याने जे अपूर्ण कार्य सोडले होते तेच या जन्मात त्यांना अस्थिर बनवते. पण या अस्थिरतेमुळे कुंभ राशीच्या लोकांचे आर्थिक जीवन केवळ संघर्षांनी भरलेले नसते. त्यांच्या मागील जन्मातील चांगल्या कर्मांमुळे त्यांना जीवनात वारंवार संधी मिळतात. हे लोक अनेकदा अशा क्षेत्रात यश मिळवतात जे सामान्य लोकांसाठी कठीण असतात, जसे संशोधन, तंत्रज्ञान, विज्ञान, ज्योतिष, कला किंवा समाजसुधारणा. त्यांनी कमावलेले धन थेट येत नाही, तर काही अनोख्या किंवा असामान्य मार्गांनी प्राप्त होते. हे देखील त्यांच्या मागील जन्मातील मौलिक विचारांचा परिणाम आहे. सातवे रहस्य, कुंभ राशीचा स्वभाव रहस्यमय आणि अद्भुत आहे. ही रास शनी आणि राहूने प्रभावित आहे, त्यामुळे त्यांच्या जीवनात मागील जन्मातील कर्मांची सावली खूप गडद आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे लोक मागील जन्मात असे होते जे समाज आणि कुटुंबासाठी त्याग करणारे होते. ते अनेकदा आपल्या कुटुंबापासून दूर राहून समाजसेवेत गुंतलेले होते. बऱ्याचदा त्यांनी आपल्या माता पित्याच्या सुखाची उपेक्षा केली, कारण त्यांना मानवतेची सेवा हा मोठा धर्म वाटत होता. यामुळेच या जन्मात अनेक कुंभ राशीचे लोक पाहतात की त्यांचे माता पित्याशी नाते एकतर खूप गंभीर आणि भावनिक आहे किंवा अंतर आणि गैरसमजांनी भरलेले आहे. मागील जन्मातील अपूर्ण कर्तव्य या जन्मात माता पित्याच्या नात्याला कधी कधी आव्हानात्मक बनवते. आठवे रहस्य, कुंभ राशीच्या लोकांच्या मागील जन्मातील कर्मांचा प्रभाव असा आहे की या जन्मात ते समाजात मित्र खूप बनवतात, पण खोल आणि स्थायी नाती खूप कमी असतात. कारण मागील जन्मात त्यांनी समाजाची भलाई तर केली, पण वैयक्तिक जीवनात स्थिरता आणली नाही. यामुळेच या जन्मातही ते अनेकदा एकटेपण अनुभवतात, जरी त्यांच्या भोवती लोक असले तरी. सामाजिक जीवनात मागील जन्माचा प्रभाव आणखी गडद आहे आणि कुंभ राशीचे लोक अनेकदा समाजापेक्षा पुढे विचार करतात. मागील जन्मात त्यांनी जे अपूर्ण सामाजिक कार्य सोडले, तेच या जन्मात त्यांना समाजाच्या जबाबदाऱ्यांकडे खेचते. यामुळेच अनेक कुंभ राशीचे लोक राजकारण, सामाजिक कार्य, विज्ञान किंवा कलेत समाजाला प्रभावित करतात. पण जर त्यांनी मागील जन्मात समाजाला भ्रमित केले किंवा चुकीच्या मार्गावर नेले, तर या जन्मात त्यांना टीका, विरोध आणि अविश्वासाला सामोरे जावे लागते. नववे रहस्य, ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे लोक मागील जन्मात ज्ञान, संशोधन, समाजसेवा, रहस्यमयी विद्या किंवा अनोख्या प्रयोगांशी जोडलेले होते. ते सामान्य व्यवसाय किंवा पेशांकडे फारसे आकर्षित नव्हते आणि त्यांच्यामध्ये नेहमी काही नवीन करण्याची इच्छा होती. बऱ्याचदा त्यांनी वैयक्तिक लाभ सोडून समाजाच्या भल्यासाठी किंवा मोठ्या विचारासाठी काम केले.
याचा परिणाम असा झाला की त्यांचे वैयक्तिक, आर्थिक आणि व्यावसायिक जीवनात स्थिरता अपूर्ण राहिली. या अपूर्णतेचा प्रभाव त्यांच्या वर्तमान जीवनात स्पष्ट दिसतो. कुंभ राशीचे लोक नोकरीच्या बाबतीत सामान्य कर्मचारी बनून समाधानी राहत नाहीत. त्यांच्या मागील जन्मातील अनुभव त्यांना वारंवार प्रेरणा देतात की ते गर्दीपासून वेगळे काम करावे. यामुळेच या जन्मातही हे लोक पारंपरिक नोकरीत बांधले जाणे पसंत करत नाहीत. त्यांच्यात स्वातंत्र्याची भावना प्रबळ असते. पण जर त्यांनी मागील जन्मात आपल्या कर्मात आळस, बेपर्वाई किंवा अनुशासनहीनता दाखवली असेल, तर या जन्मात नोकरीत वारंवार अडथळे येतात. त्यांना आपल्या बॉसशी मतभेद, अचानक नोकरी बदलणे किंवा करिअरमध्ये चढ उतार यांचा सामना करावा लागतो. दहावे रहस्य. व्यवसायाबाबत बोलायचे झाले तर कुंभ राशीचे लोक मागील जन्मात अनेकदा असे व्यापारी किंवा उद्योजक होते ज्यांनी अनोखे आणि नवे प्रयोग केले. काहींनी समाजासाठी योग्य दिशा निवडली आणि यश मिळवले, पण काहींनी लोभ किंवा शॉर्टकटचा अवलंब केला आणि अपयशी ठरले. जर त्यांनी मागील जन्मात व्यवसायात प्रामाणिकपणा आणि समाजकल्याणाचा विचार केला असेल, तर या जन्मात त्यांचा व्यवसाय वेगाने पुढे जातो आणि त्यांना समाजात मानसन्मानही मिळतो. पण जर त्यांनी फसवणूक, अनुचित लाभ किंवा धोखाधडी केली असेल, तर या जन्मात वारंवार नुकसान, भागीदारीत वाद आणि अचानक तोटा दिसतो. कुंभ राशीचे लोक या जन्मातही आपले काम केवळ आर्थिक लाभासाठी करत नाहीत. त्यांच्या मागील जन्माचा प्रभाव असा आहे की ते आपले करिअर किंवा व्यवसाय समाज आणि मानवतेशी जोडण्याचा प्रयत्न करतात. यामुळेच ते अनेकदा अशा क्षेत्रात यश मिळवतात जिथे नवाचार, तंत्रज्ञान, संशोधन, शिक्षण, कला किंवा समाजसुधारणेशी जोड आहे. ते नव्या विचार आणि भविष्याच्या योजनांमध्ये निपुण असतात. पण जर ते फक्त धन कमवण्यावर लक्ष केंद्रित करतात आणि आपला मूळ उद्देश, सेवा आणि सृजन विसरतात, तर त्यांचे करिअर अस्थिर होते. 11वे रहस्य. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे लोक मागील जन्मात असे होते ज्यांनी समाजासाठी खूप त्याग केला. बऱ्याचदा त्यांनी इतरांच्या सेवेला आणि कल्याणाला प्राधान्य दिले आणि आपल्या शरीराकडे लक्ष दिले नाही. त्यांनी दीर्घकाळ कठोर जीवन जगले, आत्मसंयम आणि कठीण साधनांचे पालन केले. यामुळे त्यांचे शरीर कमकुवत झाले आणि अपूर्ण आरोग्याची ऊर्जा या जन्मातही त्यांच्यासोबत आली. यामुळेच अनेक कुंभ राशीच्या लोकांना लहानपणापासूनच छोट्या छोट्या आरोग्याच्या समस्या जाणवतात. मागील जन्मात ज्या कुंभ राशीच्या लोकांनी शरीराशी बेपर्वाई केली, जसे की अति काम करणे, विश्रांती आणि पोषणाकडे दुर्लक्ष करणे किंवा तणावपूर्ण जीवन जगणे, त्यांच्यासाठी हा जन्म एक धडा बनतो. असे लोक या जन्मात वारंवार थकवा, कमजोरी, झोपेच्या समस्या किंवा मानसिक तणाव यांसारख्या परिस्थितींचा सामना करतात. बऱ्याचदा त्यांचा आजार डॉक्टरांनाही गोंधळात टाकतो आणि हे सर्व मागील जन्मातील अपूर्ण उपचार किंवा उपेक्षित आजारांची सावली आहे.
ज्योतिषीय उपाय. आता जाणून घेऊया काही ज्योतिषीय उपाय जे कुंभ राशीच्या लोकांचे जीवन सुखकर बनवतात आणि यशाकडे नेतात. 1. प्रेम आणि वैवाहिक जीवनासाठी उपाय. कुंभ राशीच्या लोकांच्या प्रेम आणि वैवाहिक जीवनावर मागील जन्मातील अपूर्ण नात्यांची सावली गडद असते. यासाठी शुक्रवारी माता लक्ष्मी आणि भगवान शंकराची पूजा करणे शुभ आहे. पती पत्नी किंवा प्रेमी प्रेमिका यांनी एकत्र शिवलिंगावर जल आणि दूध अर्पण करावे. याशिवाय शुक्रवारी गुलाबी वस्त्र परिधान करणे आणि वैवाहिक जीवनात मधुरता आणण्यासाठी स्फटिकाची माला धारण करणे लाभकारी आहे. वैवाहिक जीवनात सामंजस्य राखण्यासाठी मंगळवारी हनुमान चालिसाचे पाठन आणि मंगळवारचा उपवास करणे अत्यंत शुभ मानले जाते. 2. आर्थिक जीवन, धन, संपत्ती आणि जमीन जायदादीसाठी उपाय. मागील जन्मामुळे कुंभ राशीच्या लोकांना धन मिळते, पण स्थिरता राहत नाही. यासाठी शनिवारी पिपलाच्या झाडाची पूजा करा आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावा. तसेच गरिबांना आणि गरजूंना काळे तीळ, काळी उडीद किंवा निळी वस्त्रे दान करणे खूप शुभ फळ देते. जमीन जायदादीच्या वादांना कमी करण्यासाठी मंगळवारी भूमिमातेला गूळ आणि जल अर्पण करा. याशिवाय शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी शनी स्तोत्राचे पाठन करा आणि शनिवारी लोखंडी वस्तू दान करा. 3. कुटुंब आणि सामाजिक नात्यांसाठी उपाय. कुंभ राशीच्या लोकांच्या मागील जन्माचा प्रभाव अनेकदा माता, पिता आणि भावंडांशी संबंधांमध्ये चढ उतार आणतो. यासाठी दररोज सकाळी माता पित्याचा आशीर्वाद घ्या आणि त्यांना फळ किंवा वस्त्र अर्पण करा. चंद्राला बळकटी देण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर जल अर्पण करा आणि कुटुंबात सामंजस्य राखण्यासाठी दुधापासून बनवलेल्या वस्तू गरीब मुलांना खाऊ घाला. समाजात मानसन्मान आणि नात्यांमध्ये मधुरता आणण्यासाठी नियमितपणे गंगाजलाचा शिंपडा घरात करणे शुभ मानले जाते. 4. नोकरी आणि व्यवसायासाठी उपाय. कुंभ राशीच्या लोकांच्या करिअर आणि व्यवसायात मागील जन्मातील अपूर्ण कर्मे वारंवार अडथळे आणतात. यासाठी बुधवारी गणपतीजींची आराधना करा आणि हिरवी वस्त्रे परिधान करा. नोकरीत स्थिरता आणण्यासाठी ओम गणपतये नमः मंत्राचा दररोज 108 वेळा जप करा. व्यवसायात यशासाठी आपल्या कार्यस्थळावर लक्ष्मी गणेशाची तस्वीर स्थापित करा आणि दररोज सकाळी त्यांना दिवा दाखवा. तसेच शनिवारी मजूर किंवा गरजूंना अन्न देणे व्यवसायात प्रगती देते. 5. आरोग्यासाठी उपाय. मागील जन्मातील उपेक्षा आणि अपूर्ण साधना कुंभ राशीच्या लोकांच्या आरोग्यावर गडद प्रभाव टाकतात. यासाठी दररोज सकाळी तुळशीचे सेवन करा आणि सूर्याला जल अर्पण करा. मानसिक शांतीसाठी नियमित ध्यान, प्राणायाम आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप अत्यंत लाभकारी आहे. पाय आणि नसांच्या समस्यांपासून बचावासाठी शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा पिपलाखाली लावा आणि पक्ष्यांना धान्य खाऊ घाला. याशिवाय आपल्या घरात तुळशीचे रोप लावा आणि त्याची नियमित सेवा करा. याशिवाय कुंभ राशीच्या लोकांसाठी निळा, काळा आणि जांभळा रंग शुभ फल देतात, कारण हे रंग शनिदेवाची कृपा आकर्षित करतात आणि जीवनात स्थिरता आणतात.
विशेष प्रसंगी पांढरे आणि हलके निळे वस्त्र परिधान करणे चंद्र आणि शुक्राची ऊर्जा संतुलित करते. पण लाल आणि गडद नारंगी रंग त्यांच्यावर प्रतिकूल प्रभाव टाकतात, त्यामुळे असे वस्त्र कमी परिधान करावे. कुंभ राशीच्या लोकांनी जीवनात स्थिरता आणि मानसिक शांतीसाठी शनीशी संबंधित रुद्राक्ष, जसे की सप्तमुखी रुद्राक्ष, धारण करावे. हे रुद्राक्ष मागील जन्मातील कर्मजन्य बंधने कमी करते आणि आत्मविश्वास वाढवते. याशिवाय निळ्या किंवा काळ्या रंगाची स्फटिक माला धारण करणे मानसिक शांती आणि ध्यानासाठी सहाय्यक आहे. त्यांनी लाल चंदनाच्या माळेपासून बचाव करावा, कारण ती त्यांच्या ऊर्जेत असंतुलन आणू शकते. तसेच शनिवारी हातात काळा धागा किंवा मनगटावर शनी रक्षा सूत्र धारण करावे. हे त्यांना वाईट नजर, शनिदोष आणि मागील जन्मातील अडथळ्यांपासून संरक्षण देते. गळ्यात चांदीची साखळी किंवा लॉकेट परिधान करणे शुभ आहे, कारण ते चंद्राची शांती आणि कौटुंबिक सुख वाढवते. पण सोन्याचे लॉकेट किंवा अंगठी त्यांच्यासाठी जास्त लाभकारी मानली जात नाही, त्यामुळे विचार न करता ती धारण करणे टाळावे. कुंभ राशीच्या लोकांनी आपल्या घरात तुळशीचे रोप लावून त्याची नियमित पूजा करावी आणि कधी कधी तुळशीची पाने धारण करणे त्यांना शांती आणि आध्यात्मिक शक्ती देते. याशिवाय शनिवारी काळ्या घोड्याच्या नालेची अंगठी बनवून धारण करणे किंवा घराच्या मुख्य दारावर लावणे हा शनिदेवाची कृपा मिळवण्याचा उत्तम उपाय आहे. पण त्यांनी पिवळा किंवा लाल धागा धारण करणे टाळावे, कारण त्यांच्या ग्रहस्थितीनुसार याचा उलट परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, ही होती कुंभ राशीच्या मागील जन्मावर आधारित ज्योतिषीय गणना आणि त्यांचे उपाय. तुम्ही सांगा मित्रांनो, तुम्हाला मागील जन्माची सावली वर्तमानात जाणवते का? आणि या गोष्टी तुमच्या जीवनाशी किती जुळतात? आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि पुढेही अशा रंजक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय माता लक्ष्मी आणि जय हरी विष्णू नक्की लिहा. धन्यवाद.